नमस्कार मित्रांनो, भारतीय हिंदी मराठी सिनेमा आणि मराठी रंगभूमीवर अनभिषिक्त सम्राट अशोक सराफ यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. कला क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने गौरविण्यात आले. अशोक सराफ यांना मराठी इंडस्ट्रीमध्ये अशोक मामा या नावाने ओळखले जाते. प्रसिद्ध सिनेमे अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांच्यासह त्यांनी धमाल सिनेमे केले. त्यांचे चित्रपट आजही रसिकांना खिळवून ठेवतात. एवढेच नाही तर मनमुराद मनोरंजनही करतात. विनोदी चित्रपटांचा बादशहा असे म्हटले तरीही अशोक सराफ यांना वावगे ठरणार नाही. महाराष्ट्र सरकारने त्यांना महाराष्ट्र भूषण हा राज्याचा महत्त्वाचा पुरस्कार देऊन त्यांना गौरव केला होता. अशा या अष्टपेलू नटाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यांचा सुनेरी जीवन प्रवास आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशोक सराफ यांचा जन्म चार जून एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबईत झाला. ते दक्षिण मुंबईतील चिखलवाडी परिसरात त्यांची जडणघडण झाली. डीजीटी विद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. ज्येष्ठ अभिनेते अशोक कुमार यांच्या नावावरून त्यांचे नाव अशोक ठेवण्यात आल्याचे सांगितले जाते. त्यांनी अभिनेत्री निवेदिता जोशी सराफशी लग्न केले. त्यांनी गोव्यातील मंगुयुशी मंदिरात लग्न केले. तेथील सराफ हे कुटुंब मूळचे आहे. त्यांना अनिकेत सराफ हा मुलगा असून तो उत्तम कुक आहे. अशोक सराफ यांनी सुरुवातीला वडिलांच्या इच्छेनुसार नोकरी करायची ठरवली आणि ते बँकेमध्ये काम करू लागले. नोकरी करत करत अशोक आपल्या मामांसोबत नाटकांच्या तालमींसाठी जायचा. तेथून त्यांना नाटकाचे बाळकडू मिळाले. त्यांनीही नाटकात काम करायला सुरुवात केली आणि ते पाहता पाहता नटसम्राट बनले. तरीही त्यांची बँकेत नोकरी सुरूच होती. एकीकडे नोकरी तर दुसरीकडे अभिनय अशी प्रत्यक्ष जीवनातील दोन्ही पात्र त्यांनी छान रंगवली. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीपासूनच अशोक सराफ यांना मराठी चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका मिळू लागल्या. मराठी आणि हिंदी चित्रपटांसह दोन्ही भाषांतील रंगभूमीवरील कामासाठी ते ओळखले जातात. अशोक सराफ एकोणावीसशे एकोणसत्तर पासून चित्रपट आणि दूरचित्रवाणी उद्योगात कार्यरत आहे. त्यांनी दोनशे पन्नासहून अधिक मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांपैकी शंभरहून अधिक व्यावसायिकरित्या यशस्वी ठरले आहे. त्यांनी मुख्यतः कॉमेडी चित्रपटांमध्ये काम केले. एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये जानकी या मराठी चित्रपटातून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. बॉलिवूडमध्ये अशोक सराफ यांनी करण अर्जुन, येस बॉस, जोरू का गुलाम, सिंघम, प्यार किया तो डरना क्या, गुप्त कोयला, या चित्रपटांतील त्यांच्या भूमिका लक्षात राहण्यासारख्या आहेत. यासह त्यांनी दूरचित्रवाणीत ये छोटी बडी बातें आणि हम पाच आदी यशस्वी दूरदर्शन मालिकांमध्ये काम केले आहे. त्यांचा कॉमेडी शो don't वरी हो जाएगा होता. तर अशोक सराफ सध्या अशोक मामा या लोकप्रिय मालिकेत मुख्य भूमिकेत दिसत आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.